Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. पारनेर तालुक्यातील कासारे गावामध्ये ड्रोनचं प्रात्यक्षिक करण्यात आलं. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे कुलगुरू माननीय पी.जी. पाटील यांच्या प्रयत्नांमधनं कासारे गावात ड्रोनचं प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आलं होतं. कृषी अभियांत्रिकी विभागाअंतर्गत कार्यरत असलेले काटेकोर शेतीसाठी डिजिटल तंत्रज्ञानावरती आधारित सेंटर ऑफ एक्सलन्स आणि अंतरी प्रकल्प यांच्या अंतर्गत प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. कृषी अभियांत्रिकी विभागाच्या विभाग प्रमुख आणि काटेकोर शेतीसाठी डिजिटल तंत्रज्ञानावरती आधारित सेंटर ऑफ एक्सलन्स प्रमुख संशोधक डॉक्टर सुनील कदम आणि कृषी यंत्रे आणि शक्ती विभागाचे प्रमुख सचिन नलावडे सर यांच्या मार्गदर्शनानं कार्यक्रमाचं आयोजन कासारे गावात करण्यात आलं होतं. कासारे गावामधील शेतकऱ्यांना ड्रोन तंत्रज्ञानाविषयी सविस्तर माहिती तसेच ड्रोन प्रात्यक्षिक डॉक्टर गिरीश कुमार भतगे यांनी दिली आहे. यावेळी कासारे गावामधील शेतकऱ्यांसाठी तूर, कांदा या पिकावरती या ड्रोन मार्फत औषध फवारणी करण्यात आली आहे. या प्रात्यक्षिकाचं आयोजन डॉक्टर शुभांगी घाडगे यांनी केलं होतं. यावेळी या ठिकाणी गावाचे उपक्रमशील सरपंच शिवाजी निमसे, कृषी अधिकारी जाधव, ग्रामविकास अधिकारी पुष्पा डेरे, शिवशंभो शेतकरी बचत गटाचे अध्यक्ष तुकाराम साळवे, गोकुळ निमसे, देवराव घनवट तसेच उत्तम साळवे, पोपट नरड, बाबा शेख, अशोक निमसे, रामभाऊ निमसे, वसंत दातीर तसेच मधुकर दातीर, रमेश विठ्ठल दातीर, बबन दातीर, तुकाराम पानमंद, जिजाबापू नरड, शिवाजी खरात, सौ सविता दातीर, संगीता दातीर, भाऊसाहेब खरात, रामदास नरड, बापू नरड, बाबाजी दातीर, रवींद्र साळवे, संकेत चौरे, आकाश निमसे यांच्यासह ग्रामस्थ कासारे मोठ्या संख्येनं हजर होते.
आज आमच्या कासारे गावामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत जी ड्रोन टेक्नॉलॉजी जी आहे ती शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचेल आणि शेतकरी जास्तीत जास्त त्याचा लाभ कसा घेईल या दृष्टीनं आजचा हा एक डेमो ड्रोनचा आपण या ठिकाणी सादर केला. या ठिकाणी आलेले कृषी विद्यापीठाचे खास प्रोजेक्टचे डॉक्टर शुभांगी मॅडम आणि आमच्या गावातले सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला भगिनी आणि बचत गट जे आहे गावामध्ये, त्या बचत गटाच्या माध्यमातून हा प्रोग्राम आयोजित केला गेला. आणि या बचत गटाच्या माध्यमातून जो काही शेतकरी फार्मर ग्रुप आहे तो जास्तीत जास्त याचा लाभ घेईल हीच मनोकामना या ठिकाणी ठेवून हा प्रयोग या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी सर्वांनी आटोकाट प्रयत्न केले.
महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे माननीय कुलगुरू प्रशांत कुमार पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि काटेकोर शेतीसाठी डिजिटल तंत्रज्ञानावर आधारित सेंटर ऑफ एक्सलन्सचे principal investigator Doctor Sunil Kadam, Doctor Sachin Nalawade sir, co principal investigator of this project. आम्ही आज ह्या कासारे गावात एक दिवसीय प्रात्यक्षिकाचं, ड्रोन प्रात्यक्षिकाचं आयोजन केलं, जेणेकरून शेतकऱ्यांमध्ये ड्रोन म्हणजे काय, ड्रोनबद्दल माहिती मिळावी, त्याच्याबद्दल अवेअरनेस तयार व्हावा. युवा पिढीला शेतीकडे वळवण्यासाठी हे एक अतिशय उत्कृष्ट माध्यम आहे आणि युवा पिढीने ह्या डिजिटल टेक्नॉलॉजीचा आपल्या शेतीसाठी फायदा करून जास्तीत जास्त उत्पादन क्षमता वाढावी, हेच आमचं ध्येय आहे.
विनोद गायकवाड, c 24 taas, Parner.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.